मुंबईच्या मंत्रिमंडळाची गरजच नाही इथं एक बारीक मंत्रिमंडळ स्थापन झालं एक मंत्री तहसीलला बसत होता एक मंत्री पंचायत समितीत बसत होता एक पोलीस स्टेशनला बसत होता बीएनसीला ठिकठिकाणी अनेक मंत्री होते त्या सगळ्याचं जर आपल्याला दुरुस्त करायचा असेल हा जिल्हा कधी खूप चांगला होता आज भयमुक्त जिल्हा झालेला आहे भ्रष्टाचार युक्त जिल्हा झालाय भ्रष्टाचार मुक्त भारताची संकल्पना मोदीजी बोलले होते पण आज कुठलंही काम फुकट होत नाही गरीबाचं रॅशन कार्ड पिवळं कार्ड काढाय सुद्धा आठशे ते हजार रुपये लागायला लागलेत फेरफार करायला पाच हजार फेरफार वीस हजार ते एक लाख रुपये लागायला लागलेत काय मतदारसंघाची अवस्था करून ठेवली काय जिल्ह्याची आणि महाराष्ट्राची अवस्था करून ठेवली जर हे बदलायचं असेल आपणाला नम्र विनंती आहे समोरचे चाणाक्ष आहेत लोकशाहीची त्यांनी व्याख्याच बदलली लोकशाहीची व्याख्या आहे डेमोक्रेसी बाय द पीपल त्याचं स्पेलिंग आहे बी वाय ऑफ द पीपल म्हणजे ओ एफ लोकांसाठी लोकांची लोकशाही याने व्याख्या बदलली बाय हा शब्द ठेवला पण बी यू वाय विकत घ्या लोकाला ओ एफ डबल एफ ऑफ लोकांपासून काही संबंध नाही लोकांचा आणि फार अवे फ्रॉम द पीपल अशी लोकशाहीची ही बदललेली व्याख्या पुन्हा लोकांसारखा का जर कारभार करायचा असेल तर महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये आणणं गरजेचं आहे म्हणून या स्वराज्य यात्रेचं स्वागत करतो मला नेहमी ऐकलेलं आहे फार लांब लचक बोलत नाही पण एवढीच विनंती करतो की रात्र वैरायची असते आणि आपला गडी तुम्हाला माहित आहे कसा खंद्यावर हात घालते कसा गळ्यात हात घालते काय मित्र म्हणतंय ह त्यामुळे सगळे जागरूक राहा युवा पिढीला सांगतो एक तरुणाची पिढी या पाच वर्षामध्ये बर्बाद झालेली आहे एक युवा पिढी बर्बाद झालेली आहे प्रत्येक गावातून दहा दहा पोरं गेली पाच वर्ष इथं वसमतला हिंडतात नगरच्या शेतीचे ना, शेती ना मायबापाचे बापाचे कुठं नोकरीच्या कामाचे काही एम्प्लॉयमेंट निर्माण केलं काही नव्या शिक्षण संस्था निर्माण केल्या रोजगाराच्या काही संधी उपलब्ध करून दिल्या म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या वसवंत विधानसभेचं गेलेलं वैभव प्राप्त परत प्राप्त करायचं असेल तर महाविकास आघाडी जो उमेदवार देईल त्याला निवडून द्या एवढीच विनंती करतो आपणाला अमोल कोल्हे साहेबांना ऐकायचंय जयंत पाटलाला ऐकायचंय मला नेहमीच ऐकता काय टक्केवारी म्हणू की वाजवा तुतारी म्हणू काय म्हणू रामकृष्ण हरी वाजवा तुतारी